नमस्ते, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीपासून बनणारे आंबट गोड तिखट लोणचे. त्यासाठी सर्वप्रथम आपण मिरचीची देठ काढून घेतलेली आहे. मिरची आपण धुवून घेऊया. आपली मिरची कट करून झालेली आहे. मिरचीची आपण आतून असे दोन काप करून घेतलेले आहेत. मिरची जर मोठी असेल तर तुम्ही त्याचे चार कापही करू शकता. आता आपण लोणच्याचे साहित्य पाहूया. धने हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हिंग, जिरे, मेथी, बडीशेप, लाल तिखट, हळद, चिंच, गूळ आणि मीठ. कढईमध्ये धने, जिरे आणि बडीशेप ही परतून घेऊयात. आपले धने, जिरे, सोप परतून झालेली आहे. आपण आता 10 मिनिटांसाठी चिंच भिजत घालूयात. आता आपली मसाल्याची पूड काढून झालेली आहे. चला आता आपण लोणचं बनवूयात. वाटून घेऊया. तेलामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर लाल तिखट, हळद, गूळ हे आता आपण एकत्र करून घेऊया. आता आपण हलकंसं असं परतून घेऊया. यानंतर आपण भिजत घातलेली चिंच यामध्ये टाकूया. जास्ती जर आंबट पाहिजे असेल तर तुम्ही यातलं पाणीही घालू शकता. मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. लोणचे तयार झालेले आहे. चला आता आपण याची टेस्ट पाहूया. खूप छान टेस्ट झालेली आहे. तिखट, गोड, आंबट खूप छान झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.